Mumbai पालिकेत भाजपनं केलेल्या भ्रष्टाचाराचे आरोप आणि शिवसेनेनं भाजपवर केलेले गुंडगिरीचे आरोप या पुढचा अंक स्थानिक स्वराज्य संस्थेत बघायला मिळतोय. कारण शिवसेनेनं दोनशे बारा नगरपालिका आणि जिल्हा परिषदांमध्ये एकला चलोरेचा नारा दिलाय. आज शिवसेनेच्या आमदार मंत्र्यांची मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत बैठक पार पडली. यात सर्व जिल्ह्यातील नेत्यांची मतं जाणून घेतल्यानं हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. स्वतः भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे आपल्यासोबत आहेत. दानवे साहेब, गेल्या अनेक दिवसांमधला शिवसेनेनं जो घरोपा आहे तो संपवलेला आहे स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी.
भारतीय जनता पार्टीची स्पष्ट भूमिका आहे की युतीचे अधिकार आम्ही त्या त्या जिल्हा स्तरावर स्थानिक पदाधिकाऱ्यांनी स्थानिक पदाधिकाऱ्यांनी मित्रपक्षाशी बसावं, त्यांनी युतीची बोलणी करावी, ज्या ठिकाणी युती होईल त्या ठिकाणी निवडणुका युतीत लढाव्या आणि ज्या ठिकाणी युती होणार नाही त्या ठिकाणी युतीशिवाय स्वबळावर निवडणुका लढाव्या, असं भारतीय जनता पार्टीनं त्या त्या जिल्हा युनिटला कळवलेलं आहे.
हम्म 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 पण दानवे साहेब, या जिल्हा ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांमधले जे घटस्फोटाचे जे परिणाम आहेत ते महापालिकांची निवडणुकांच्या ज्या युतीवर होतील असं वाटतंय?
प्रत्येक निवडणुकीचं गणित हे वेगळं असतं. आज आम्ही नगरपालिकेच्या संदर्भात ही भूमिका घेतलेली आहे. ज्या वेळेस Mumbai महापालिकेची निवडणुकी त्यावेळेस शिवसेना भारतीय जनता पार्टी ही एकत्र बसेल, त्यांचा प्रस्ताव आम्ही घेऊ, आमचा प्रस्ताव त्यांना देऊ आणि जर का दोन्ही आम्ही सहमत झालो तर ही निवडणूक आम्ही एकत्र लढू.
हम्म
परंतु जर का युती सन्मानपूर्वक झाली नाही तर त्याही वेळेला पुन्हा वेगळा विचार करता येईल.
हम्म निश्चितच, पण शिवसेनेकडनं असाही आरोप केला जातोय की भाजप हा प्रादेशिक पक्षांना संपवायच्या मागे लागलाय.
भारतीय जनता पार्टी शिवसेना गेले पंचवीस तीस वर्षाचे एक चांगले मित्र आहेत आणि पंचवीस तीस वर्षात आमच्या बाजूने कुठेही शिवसेनेला संपवण्याचा विचार आम्ही केलेला नाही आणि आताही पुढच्या काळात नाही. अनेक राजकीय अनेक राज्यामध्ये प्रादेशिक पक्ष आमचे मित्र आहेत आणि गेले पंचवीस पंचवीस वर्ष आम्ही त्यांना टिकवलं. आमचा अशा कुठल्याही प्रकारचा विचार नाही की आम्ही प्रादेशिक पक्षाला संपवायचं आहे.
हम्म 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 पण दानवे साहेब, येत्या काळामध्ये महापालिकेच्या निवडणुका आहेत, त्या दरम्यान युतीच्या संदर्भात भाजप स्वतः निर्णय घेणार की शिवसेनेच्या निर्णयाची वाट बघणार?
भारतीय जनता पार्टीची स्पष्ट भूमिका आहे की युतीमध्ये निवडणुका लढवाव्यात. कोणी एकतर्फी निर्णय घेत असेल तर तो त्यांचा निर्णय आहे, परंतु आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना आदेश दिलेले आहेत की स्थानिक स्तरावर युती करावी. या नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर ज्या काही महापालिकेच्या निवडणुका आहेत त्या महापालिकेच्या निवडणुकीत युतीची जेव्हा चर्चा होईल तेव्हा हा विषय आम्ही चर्चा करू, परंतु आज त्याबद्दल आम्ही अजून काही विचार केला नाही. मित्र पक्षाची भूमिका जाणून घेऊ आणि मग निर्णय करू.
पण तुम्ही या सगळ्या संदर्भात उद्धव ठाकरेंशी संपर्क साधणार आहात, काही चर्चा करणार आहात?
अद्यापपर्यंत तरी असा कुठलाही प्रस्ताव आमच्याकडे आलेला नाही. युती तोडण्याचाही प्रस्ताव आला नाही आणि युती करण्याचाही प्रस्ताव आलेला नाही.
मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निर्णयाबद्दल फेरविचार करण्याचा तुमचा विचार आहे?
आम्ही फेरविचार करण्याचा प्रश्नच नाही. आम्ही अगोदरच निर्णय केला आहे की युती करण्याचे आम्ही बाजूचे आहोत आणि युतीचे अधिकार हे राज्य पातळीवर न ठेवता किंवा राज्य नेतृत्व न करता त्या त्या स्तरावर कार्यकर्त्यांनी युती करावी अशा प्रकारच्या सूचना आम्ही अगोदर दिल्या असल्यामुळं फेरविचार करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आम्ही आमच्या बाजूला प्रस्ताव दिलेला आहे युती करण्याचा, या उपर आमच्या मित्र पक्षाला जसं वाटेल ते करतील.
दानवे साहेब, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.